नमस्कार, नॉलेज बास्केट इंडियामध्ये पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण येत्या तीन मार्च दोन हजार सव्वीस म्हणजे धुलिवंदना दिवशी मंगळवारी जे चंद्रग्रहण भारतामध्ये लागणार आहे त्याविषयी सविस्तर माहिती घेणार आहोत. आता हे जे चंद्रग्रहण आहे हे भारतामध्ये दिसणार आहे म्हणून भारतातले खगोलप्रेमी त्याचप्रमाणे ज्योतिषशास्त्र विषयक अभ्यासक या ग्रहणाविषयी अतिशय उत्सुक आहेत आणि हे ग्रहण सगळ्यांमध्येच चर्चेचा विषय ठरत आहे. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत या ग्रहणाच्या वेळा काय आहे, आपल्या भारतामधल्या वेळा काय आहेत, त्याचप्रमाणे हे ग्रहण कुणी कुणी पाळायचं आहे, चंद्रग्रहणाचे वेध, या ग्रहणाचे वेध कधीपासून लागतात आणि हे ग्रहण कधी संपणार आहे, भारतामधून हे ग्रहण कुठून दिसणार आहे, त्याचप्रमाणे जगभरात कुठल्या कुठल्या शहरांमध्ये हे ग्रहण दिसणार आहे, ही सगळी सविस्तर माहिती. तसंच गर्भवतींनी हे ग्रहण पाळायचंय का आणि जर पाळायचं असेल तर कशा पद्धतीने पाळायचं हे सगळं या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. या व्हिडिओमार्फत चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल आयकॉन दाबायला देखील विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजचा व्हिडिओ. तीन मार्च दोन हजार सव्वीस मंगळवारी म्हणजेच धुलिवंदना दिवशी हे ग्रहण फाल्गुन पौर्णिमेला आलेलं आहे. चंद्रग्रहण हे नेहमी पौर्णिमेलाच येतं आणि या दिवशी धुलिवंदन आहे. आदल्या दिवशी म्हणजे दोन मार्चला होळी आहे, हुताशनी पौर्णिमा आहे. सुरुवातीला थोडक्यात बघूया चंद्रग्रहण म्हणजे काय. ज्या वेळेला पृथ्वी ही सूर्य आणि चंद्राच्या मध्ये येते आणि पृथ्वीच्या छायेने, पृथ्वीच्या सावलीने चंद्र हा अंशतः किंवा पूर्णतः झाकला जातो, अशा स्थितीला चंद्रग्रहण म्हणतात. चंद्रग्रहण दोन प्रकारची असतात. एक म्हणजे खग्रास चंद्रग्रहण, हे या तीन मार्चला आपल्याला दिसणार आहे खग्रास चंद्रग्रहण. इथे चंद्र हा पृथ्वीच्या सावलीने पूर्णपणे झाकला जातो. आणि दुसरं खंडग्रास चंद्रग्रहण, ज्यामध्ये चंद्र पृथ्वीच्या सावलीने हा अंशतः झाकला जातो. आता यावेळी जे चंद्रग्रहण दिसणार आहे हे खग्रास पूर्ण स्वरूपाचं चंद्रग्रहण आहे. दिनदर्शिकेमध्ये या ग्रहणाला ग्रस्तोदित चंद्रग्रहण म्हटलेलं आहे, ते का हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. त्यापूर्वी या ग्रहणाच्या वेळा बघूया. हे ग्रहण त्या दिवशी म्हणजे तीन मार्चला दुपारी तीन वाजून वीस मिनिटांनी सुरू होणार आहे, म्हणजे ग्रहण स्पर्श असणार आहे दुपारी तीन वाजून वीस मिनिटांनी. त्याच दिवशी दुपारी पाच वाजून चार मिनिटांनी ग्रहणाचा मध्य आहे म्हणजे सर्वोच्च बिंदू ग्रहण गाठणार आहे आणि ग्रहणाचा शेवट म्हणजे ग्रहण समाप्ती सायंकाळी सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी होणार आहे. या ग्रहणाचा संपूर्ण कालावधी हा तीन तास सत्तावीस मिनिटे इतका आहे. या वेळेचं म्हणजे तीन मार्चचं आपल्या भारतातलं हे पहिलं चंद्रग्रहण जे आहे याला ग्रस्तोदित चंद्रग्रहण म्हटलेलं आहे, कारण ज्या वेळेला चंद्रबिंब उदयास येईल, ज्या वेळेला चंद्र दिसणार आहे त्यावेळेला तो ग्रस्त झालेलाच म्हणजे ग्रहण लागलेलाच आपल्याला दिसणार आहे आपल्याकडे, आणि म्हणून याला या दिवशी ग्रस्तोदित चंद्रग्रहण असं देखील म्हटलेलं आहे. ग्रहणाचा स्पर्श आणि मध्य हा दिवसा उजेडी असल्यामुळे भारतात कुठेही ग्रहण स्पर्श आणि ग्रहणाचा मध्य दिसणार नाहीये. भारतात हे चंद्रग्रहण बंगालचा उत्तर पूर्व भाग, मिझोराम, नागालँड, मणिपूर, आसाम, अरुणाचल प्रदेश या राज्यांमध्ये दिसणार आहे. आता जगभरात हे ग्रहण कुठून दिसणार आहे हे बघूया. जगभरात East Europe, Asia, Australia, North America, Pacific, Atlantic, Indian Ocean, त्याचप्रमाणे आर्क्टिक आणि अंटार्क्टिकामध्ये देखील हे ग्रहण दिसणार आहे. गुजरातमधील राजकोट, वेरावळ, पोरबंदर, जामनगर, जुनागड, गांधीधाम या प्रदेशात सायंकाळी सहा अठ्ठेचाळीस नंतर सूर्यास्त होणार आहे. त्यामुळे या भागामध्ये हे ग्रहण बिलकुल दिसणार नाहीये. या प्रदेशामध्ये ग्रहणाचे नियम पाळण्याची आवश्यकता नाही. आपल्या भारतामध्ये ज्या भागामध्ये हे ग्रहण दिसणार आहे ते अगदी थोड्या काळासाठी, म्हणजे चंद्रोदय झाल्यानंतर थोड्या काळासाठी, कारण हे ग्रहण सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी संपणार आहे, म्हणून अगदी काही मिनिटांसाठीच आपल्याकडे हे ग्रहण दिसणार आहे. पुण्या मुंबई सारख्या ठिकाणी चंद्रोदय हा त्या दिवशी सहा वाजून एक्केचाळीस मिनिटांनी असल्या कारणाने सहा एक्केचाळीस ते सहा अठ्ठेचाळीस या काही मिनिटांसाठी उंच ठिकाणाहून ढग आले नसतील तर तुम्हाला हे ग्रहण दिसण्याची शक्यता आहे. आता आपण या चंद्रग्रहणाच्या वेधकाळाविषयी थोडी माहिती बघूया. चंद्रग्रहणाचा वेधकाळ किंवा सुतक काळ जो आहे हा ग्रहण स्पर्शाच्या नऊ तास आधीपासून चालू होतो. आता या चंद्रग्रहणाची वेळ सामान्य माणसांसाठी म्हणजे सुतक वेळ किंवा वेध हे सामान्य माणसांसाठी, जे आजारी नाहीयेत, सशक्त माणसांसाठी वेळ ही सकाळी सूर्योदयापासून किंवा सकाळी सहा वाजून वीस मिनिटांपासून चालू होते. सूर्योदयापासून चालू झाल्यानंतर हा सुतक काळ मोक्षापर्यंत म्हणजे ग्रहण संपेपर्यंत त्या दिवशी सायंकाळी सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. परंतु वृद्ध माणसं, बालकं, अशक्त व्यक्ती, आजारी व्यक्ती आणि गर्भवतींसाठी हा सुतक काळ जो आहे हा सकाळी अकरा वाजल्यापासून चालू होणार आहे. गर्भवतींनी हे ग्रहण कशा पद्धतीने पाळायचं हे देखील मी तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. त्यांच्यासाठीही हा जो सुतक काळ आहे हा सकाळी अकरा वाजल्यापासून ते सायंकाळी सहा अठ्ठेचाळीस वाजेपर्यंत म्हणजे या चंद्रग्रहणाच्या समाप्तीपर्यंत असणार आहे. ग्रहण काळात काय करणं अपेक्षित आहे? ग्रहण काळात जपाचं महात्म्य किंवा जपाचा महिमा खूप जास्त आहे आणि त्याचं महत्त्व हे कैक पटींनी वाढतं असं सांगितलेलं आहे. म्हणूनच पूर्वी जर तुम्ही गुरुमंत्र घेतलेला असेल तर त्याचं पुरस्चरण चंद्रग्रहणात करणं अपेक्षित आहे आणि म्हणूनच चंद्रग्रहणात किंवा ग्रहणाच्या पर्वकाळात जप, अनुष्ठान याचं महत्त्व सांगितलेलं आहे. गर्भवती किंवा इतर सर्व या काळात अथर्वशीर्ष, रामरक्षा, हनुमान स्तोत्र, किंवा आपल्या इष्टदेवतेचा मंत्र किंवा त्यांचं ध्यान करू शकतात. आता गर्भवती, अशक्त माणसं, आजारी माणसं, वृद्ध माणसं यांनी हे ग्रहण कसं पाळायचंय? यांच्यासाठी कुठलेही नियम अतिशय कडक नसतात, यांच्यासाठी नियम शिथिल असतात आणि म्हणूनच यांचं मलमूत्र विसर्जन या ज्या नैसर्गिक क्रिया आहे या त्यांनी रोखून धरण्याची काही आवश्यकता नाही. त्याचबरोबर औषधं तुम्हाला जी डॉक्टरांनी सांगितलेली आहे ते तुम्ही घेऊ शकता. डिहायड्रेशन होऊ नये, बाळाला व्यवस्थित पाणी मिळावं, अन्न मिळावं यासाठी पाणी देखील तुम्ही पिऊ शकता आणि जेवण सुद्धा करू शकता, झोपू सुद्धा शकता. त्यांच्यासाठी कुठलेही नियम बंधनकारक नाही. तसंच गर्भवती महिला या थोड्या सेन्सिटिव्ह झालेल्या असतात आणि आपल्या बाळाप्रती अतिशय इमोशनलही असतात. मग अशा वेळेला फक्त मनात भीती राहू नये आणि मोठ्यांचं ऐकल्याचं समाधानही आपल्याला मिळावं यासाठी आपण रामरक्षा स्तोत्र, अथर्व शीर्ष, तुमच्या इष्ट देवतेचा मंत्र जाप या गोष्टी करू शकता. परंतु चाकूसुरीने कुठल्याही गोष्टी न कापणे किंवा आढी घालून न बसणे, एकाच जागी एकाच वेळी सतत एकाच जागी एकाच स्थितीत बसून जप करणं अशा गोष्टी करण्याची गरज नाही. हे ग्रहण आपण बघू शकतो का? ग्रहण सहसा उघड्या डोळ्यांनी बघू नये, पण कुठलं सूर्यग्रहण, चंद्रग्रहण आपण उघड्या डोळ्यांनी बघू शकतो किंवा बायनॉक्युलरचा वापर करून अतिशय छान आपण बघू शकतो. तर त्याचप्रमाणे मोबाईलने आपण झूम करून चंद्रग्रहणाचा फोटो देखील घेऊ शकतो, यात कुठलाही हार्म नाही. या व्हिडिओद्वारे मला तुम्हाला इतकंच सांगायचं आहे, या वेळा या खगोल प्रेमींसाठी, गर्भवतींसाठी आणि सगळ्यांच्या माहितीसाठी दिलेल्या आहे. या वेळा ऐकून किंवा ग्रहण आहे म्हणून मनात कुठलीही भीती बाळगू नये. ग्रहण ही एक खगोलीय शास्त्रीय घटना आहे. चंद्राला, सूर्याला राहू केतूने गिळलंय असं काहीही नाहीये किंवा याचा अनिष्ट परिणाम तुमच्यावर, तुमच्या गर्भावर होईल असंही नाही. गर्भाशयातला गर्भ हा पाण्यामध्ये अतिशय सुरक्षित आहे, त्याला कुठलाही धोका नाही. म्हणून मनात जी भीती आहे ना ती पूर्ण काढून टाका आणि तुम्हाला हे ग्रहण पाळल्याचं समाधान मिळावं म्हणून जप, नामस्मरण या गोष्टी तुम्ही नक्कीच करू शकता. जगभरातल्या कुठल्या मुख्य प्रमुख शहरांमधून हे ग्रहण दिसणार आहे ते आता आपण बघूया. हे ग्रहण New York, Canada, Melbourne, Jakarta, Sydney, Hong Kong, Chicago, Washington D C, Bangkok, Singapore, San Francisco, Los Angeles, Shanghai, San Salvador, Tokyo, Mexico, Brisbane, Beijing, Brazil, Argentina, Santiago, Dhaka, Kolkata, New Delhi, Mumbai, Tashkent, Uzbekistan, Pune. पुण्यामधून पार्शियल एक्लिप्स दिसण्याची शक्यता आहे. ज्योतिषशास्त्राप्रमाणे धुलिवंदन हे ग्रहणा दिवशी आल्यामुळे धुलिवंदन साजरं करू नये. आशा करते हा व्हिडिओ तुम्हाला खूप आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर, तुमच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर, फेसबुकवर हा व्हिडिओ शेअर करा आणि अशा छान शास्त्रीय माहितीपूर्ण व्हिडिओसाठी नॉलेज बास्केट इंडियाला सबस्क्राईब करा.
या ग्रहणाविषयी कुठलेही प्रश्न असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहा. चला तर मग परत भेटूया पुन्हा एकदा अशा छान नवीन व्हिडिओसह. Till then, stay healthy, stay happy and stay positive. Stay connected with Knowledge Basket India. Thank you.